नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, E P S पेन्शन धारकांचा मोठा विजय. दहा वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर सरकारने खुशखबर केली जाहीर. जाणून घ्या E P S पेन्शन धारकांसाठी कोणती मोठी खुशखबर आलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून E P S पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी केली जात आहे. किमान पेन्शन सध्याच्या एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये प्रति महिना करावी अशी निवृत्त वेतनधारकांची सतत मागणी आहे. आणि या मागणीमधील मुख्य कारण म्हणजे वाढती महागाई आणि वैद्यकीय खर्च, ज्यामुळे सध्याची पेन्शनची रक्कम ही अपुरी आहे. E P S पंच्याण्णव मध्ये दहा वर्षाच्या सेवेनंतर पेन्शन. मित्रांनो, E P S अंतर्गत जर एखादा कर्मचारी दहा वर्ष काम करत असेल तर त्याला पेन्शन म्हणून मिळणारी रक्कम त्याच्या निवृत्ती वेतन आणि सेवा कालावधीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन पात्र पगार हा पंधरा हजार रुपये असेल आणि त्याने दहा वर्ष काम केले असेल तर त्याचे मासिक पेन्शन हे पंधरा हजार गुणिला दहा भागीला सत्तर बरोबर दोन हजार एकशे त्रेचाळीस मासिक पेन्शन बनेल. हे सूत्र पेन्शनची गणना करण्यासाठी वापरले जाते, जे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि सेवा कालावधीवर आधारित असते. E P S पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन वाढवण्याची मागणी. मित्रांनो, E P S पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी अनेक दिवसापासून सुरू आहे. पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते सध्याची एक हजार रुपये पेन्शन रक्कम अपुरी मानतात आणि ती सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी करत आहेत. याशिवाय ते निवृत्ती वेतनात महागाई भत्ता समाविष्ट करण्याची मागणी करत आहे. मागण्या मागील कारणे काय आहे पहा मित्रांनो. वाढत्या महागाईमुळे सध्याच्या पेन्शनच्या रकमेत जगणे कठीण झाले आहे. वैद्यकीय खर्च, सध्याची पेन्शन वाढत्या वैद्यकीय खर्चासाठी अपुरी आहे. पती पत्नीसाठी मोफत वैद्यकीय सुविधा. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा देण्याची मागणी आहे. ई पी एफ ओच्या आगामी बैठकीत काय होणार आहे पहा मित्रांनो. मित्रांनो, ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची सी बी टीची बैठक ही पुढे होणार आहे, ज्यामध्ये आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी भविष्य निर्वाह निधी ठेवीवरील व्याजदराचा निर्णय घेतला जाणार आहे. आणि या बैठकीत व्याजदरावर प्रामुख्याने चर्चा होणार असली तरी पेन्शन वाढवण्याचा मुद्दाही महत्त्वाचा ठरू शकतो. आणि या बैठकीकडे पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते लक्ष ठेवून असून त्यात पेन्शन वाढीबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.